नमस्कार, आजच्या बातमी सत्रात आपले सहर्ष स्वागत करतो. जिल्हा परिषद शाळा जामघर येथे ग्रंथालयाचे उद्घाटन, 300 पुस्तकांचे वाटप. वाडा तालुक्यातील जामघर येथील जिल्हा परिषद शाळेत भव्य ग्रंथालयाच्या उपक्रमाचे औपचारिक उद्घाटन नुकतेच हिम्मत घुमरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी शाळेला तब्बल 300 पुस्तकं देणगी स्वरूपात प्रदान करण्यात आली असून ही पुस्तकं ग्रँड मस्ती फार्मचे मालक यांनी विद्यालयाच्या उन्नतीसाठी दिले आहेत. या ग्रंथालयाच्या माध्यमातून विद्यार्थी वाचनाची आवड निर्माण करतील आणि ज्ञानाचे नवे क्षितिज खुले होतील, असे मत हिम्मत घुमरे यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. त्यांनी सांगितले की या शाळेत तालुक्यातील सर्वात मोठं आणि समृद्ध ग्रंथालय उभारण्याचा आमचा संकल्प आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जामघरचे सरपंच दया मोकाशी, शिक्षण व्यवस्थापन समितीचे दीपक पाटील, तसेच ग्रामस्थ अनिल गोळे, पपडे मॅडम, लाटे मॅडम आणि शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना चौधरी मॅडम
यांनी पार पाडले.
जामघर शाळेतील या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार वाचन साहित्य सहज उपलब्ध होणार असून भविष्यातही असे शैक्षणिक उपक्रम सुरू राहावेत, अशी अपेक्षा ग्रामस्थ आणि पालक वर्गातून व्यक्त होत आहे. ग्रामीण भागातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.